नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी हे ब्रेडपासून एक रेसिपी बनवणार आहे. तर ही ब्रेड घेतले ते तर आता ही ब्रेड कट करून घ्यायचा, आपला मधला भाग काढायचा आहे, साईडचा वेगळीकडे करायचा आहे. त्यासाठी मी दोन अंडी फोडून घेतले ते, एक कांदा चिरलाय बारीक आणि कोथिंबीर आहे. ह्याला जास्त साहित्य लागत नाही. तर आता ब्रेड कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे असं मी ब्रेड कट करून घेतलेला आहे. हे मधला गाभा असा एका साईडला ठेवला आहे, हे घेतलं एका साईडला. तर आता इथे मी दोन अंडी फोडून घेतले ते. तर त्यात आता कांदा टाकून घेणार आहे. कांदा आणि कोथिंबीर दोन्ही टाकले. ह्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी चटणी वापरणार आहे. तुम्हाला जर चटणी आवडत नसली तर तुम्ही एक दोन मिरी हिरवी मिरची टाकली तरी चालतंय, लहान मुलांना खायचं असेल तर. तुम्हाला कुठला ह्यात मसाला वापरू वाटत असेल, टाकू वाटत आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी मीठ पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तर अगोदर मी तेल ओतून घेते, का तर आपला ब्रेड तव्याला चिटकणार नाही. तर हे असं चौकोनी ब्रेड मी ठेवून घेतलाय. ह्याच्यामध्ये ही जी कांदा अंडी फोडून घेतलेली आहे, ही मिश्रण मी ओतून घेणार आहे. नंतर मी अजून थोडंसं तेल ओतून घेणार आहे ह्याच्यावर. आणि जे कट केलेला ब्रेड आहे ते आता ह्याच्यावर असा मी ठेवून घेणार आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते आणखी थोडं ह्याच्यावर असं साईडने ओतून घेणार आहे. ह्याला सावकाश आता मी पलटी करणार आहे. ह्या साईडनं थोडं तेल ओतून घेणार आहे.
दोन्ही साईडनं छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. तर बघा आता दोन्ही साईडनं छान असा ब्रेड भाजून झालेला आहे. तर आता सगळं ब्रेड मी असंच भाजून घेणार आहे. अगोदर थोडंसं तेल ओतायचं. तर बघा अशा प्रकारे मी बनवून घेतलेला आहे. तर ह्याला तुम्हाला मी कट करून पण दाखवते. छान असं कडक असं मी भाजून घेतलेलं आहे. तर ही मध्ये असं ब्रेड दिसतंय. बघा अशा प्रकारे माझी रेसिपी तयार आहे, ब्रेड आणि अंडा. तर ही मध्ये ब्रेड आहे, दोन्ही साईडनं अंडा आहे आणि कडक असं छान तव्यामध्ये मी भाजून घेतलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.